लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता. दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये दिले जाण्याची शक्यता.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाभार्थ्यांना लवकरात लवकर मुख्यमंत्री लाडकी बहीण ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रित जमा होणार आहे. त्यासाठी ऑगस्टची रक्कम तुमच्या खात्यामध्ये लवकर जमा होणार आहे. ती कधी होणार आहे? 5 सप्टेंबरपर्यंत, तर थेट तुमच्या महाडीबीटीच्या अकाउंटमध्ये, अन्यथा घटस्थापनेला 2 हप्ते लागतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची जी लाडकी बहीण योजना आहे त्याची KYC करणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही लाभार्थी असल्याकारणाने भरपूर ठिकाणी लाभार्थ्यांनी अशी गैरवापर करून फायदा घेतलेला आहे. तर त्यासंबंधित तुम्हाला काय करणार लागेल, लाडकी बहीण योजनेचा KYC करून घेणं अतिशय अनिवार्य आहे. आपली KYC कशी करायची या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला मी फक्त सांगू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच KYC कशाप्रकारे करायची आणि कुठून करायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त KYCचं महत्त्व काय आहे ते समजून घ्या. लाडकी बहीण योजनेची जर KYC चालू ठेवली, तुम्ही KYC केली तर तुम्हाला नियमित आणि सुरळीत दर महिन्याला 1500 रुपये खात्यामध्ये जमा होत राहील. आणि त्याचबरोबर इथे ही करण्याची प्रक्रिया काय आहे की ही तुम्हाला अंगणवाडीतून जी सेविका असते त्या सेविकांकडून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची योजनेच्या याचे लाभार्थ्यांनी KYC करून घ्यायची आहे. KYC झाल्यानंतर तुम्ही त्यासाठी पात्र ठरताल. पात्र ठरल्यानंतर तुम्हाला नियमित पैसे पडायला सुरुवात होतील. आणि लाडकी बहीण योजनेसंबंधित KYC कशी करायची हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.